नमस्कार मंडळी, मस्तपैकी इव्हिनिंगच्या टायमिंगला चहा आणि कच्चे दाबेलीसोबत तुमचं खूप खूप स्वागत आहे. चलो तर आखाड स्पेशल आणि अगदी शेवटच्या क्षणी ठरलेला प्लॅन म्हणजे आमचा बिर्याणी स्पेशल असा प्लॅन होता आणि तो म्हणजे मी कोणासोबत केला हे बघायचं असेल तर ब्लॉग स्किप करू नका. तर चलो आज मस्तपैकी बिर्याणी प्लॅन होता आणि मस्तपैकी इकडं मी मी मॅग्नेट करून ठेवत होते चिकन आणि मस्तपैकी तांदूळही उकडायला ठेवले होते, जेणेकरून आम्ही मस्त उकळत्या भाताचा असं मस्तपैकी राईस केलेला आहे. आणि पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बिर्याणी स्पेशल असा आपला ब्लॉग आलेला आहे आणि मस्तपैकी सबस्क्राईब करून टाका. तर मी बिर्याणी बनवली होती माझ्या नंदेसोबत. ननंद म्हणजे काय तुम्हाला बघ, माझं आणि माझ्या नंदेचं नातं काहीतरी वेगळंच आहे आणि आम्ही खूप टाईम म्हणजे आफ्टर लाँग टाईम भेटल्यामुळे आमच्या खूप साऱ्या गप्पा चालल्या होत्या आणि आमच्या त्या गप्पा इतक्या रंगल्या होत्या की त्यामध्ये बिर्याणी पण खूप सारी रंगली होती आणि खूप छान अशी टेस्ट झाली होती. तुम्ही बघू शकता व्ह्यूज एवढा छान आहे तर बिर्याणीची टेस्ट किती छान असेल. अशा खूप साऱ्या गप्पा मारल्यानंतर तुमचं पण असंच नातं आहे का ननंद भावजेंचं? तर माझं आणि माझ्या नंदेचं नातं खूप काही वेगळं आहे. आमच्या क- खूप साऱ्या गप्पा म्हणजे आफ्टर लाँग टाईम भेटल्यामुळे खूप साऱ्या गोष्टी शेअरिंग आणि हे चालू होतं आणि त्यानंतर आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्या, तशाच बिर्याणीही रेडी केलेली आहे. असंच ननंद भावजेचं नातं जर किचनमध्ये फ्रीली आणि फ्रँकली असेल त्या किचनला पण काहीतरी वेगळी शोभा येते. तर अशीच माझ्या किचनमध्ये शोभा आली होती आज खूप दिवसांनी, कारण ती माझ्या घरी आली होती आणि ती सध्या बिझी असल्यामुळे खूप टाईम येत नाही. सो असा काहीसा आम्ही छानसा अ, बिर्याणी बनवलेली आहे. लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला बघा आणि चलो आता आम्ही जेवण करून घेतो. तर असंच सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. बाय.